नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. पवार साहेब आपसे बैर नाही, सुप्रियाताई तेरी खैर नाही. या स्थितीत sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस येऊन ठेपली आहे का? मित्रांनो, मागच्या काही दिवसांची राजकीय घडामोड बघितली तर आपल्याला हे स्पष्ट जाणवतं की आता राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये सुप्रियाताई सुळे यांच्यामुळे उठाव व्हायला सुरुवात झालेली. soniaduhan यांनी सुप्रियाताई यांना टार्गेट करत आपण sharadpawar यांचा पक्ष सोडणार आहोत आणि अजित पवार यांच्या गटात जाणार आहोत असं काहीसं भाष्य केलं. त्या अगोदर राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय युवक अध्यक्ष धीरज शर्मा यांनी sharadpawar गटाला सोडचिठ्ठी दिली आणि ते अजित पवार यांच्या गटात सामील झाले. एकंदरीत काय मित्रांनो, तर आता हळूहळू sharadpawar गटामध्ये supriyasule यांच्यामुळे उठाव व्हायला लागलेला आहे. soniaduhan यांनी पक्ष सोडत असताना सुप्रियाताईंना ते टार्गेट केलं. त्यांनी सांगितलं की sharadpawar यांच्याबद्दल आपलं काहीही वावगं मत नाहीये, किंबहुना sharadpawar यांच्याबद्दल कोणतीही नाराजी माझ्या मनात नाहीये. मात्र सुप्रियाताईंनी पक्षात आम्हाला जो मान सन्मान मिळाला पाहिजे तो दिला नाही, आम्हाला नेहमी पाण्यात बघितलं आणि त्यामुळे आमच्यावर ही परिस्थिती आली. त्यांनी धीरज शर्मा यांच्याबद्दलही हे सांगितलं की धीरज शर्मा सोडून गेले यालाही सुप्रिया सुळे जबाबदार आहे. एकंदरीत काय मित्रांनो, तर आतापर्यंत sharadpawar गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणाऱ्यांनी कधीही सुप्रिया सुळे यांचं नाव प्रत्यक्षपणे घेतलेलं नव्हतं, पण आता मात्र ते बोलायला लागलेले आहेत. असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्षच मुळात सुप्रिया सुळे यांच्यामुळे फुटला, कारण शरद पवारांनी आपल्या मुलीची सोय लावण्यासाठी आपल्या पुतण्याकडे दुर्लक्ष केलं. इतकंच नाही मित्रांनो, तर इतरही राष्ट्रवादीचे बडे नेते, ज्यामध्ये अर्थातच छगन भुजबळ आहेत, त्यानंतर jayantpatil असतील, त्यानंतर वळसे पाटील असतील, अशा बड्या नेत्यांकडे थेट दुर्लक्ष केलं आणि जोपर्यंत आपल्या मुलीची पक्षात सोय लागत नाही तोपर्यंत आपण राजीनामा द्यायचा नाही असं त्यांनी म्हटलं. अर्थात हा आरोप मी स्वतः करत नाहीये, हा आरोप अनेक वेळा अजित पवारांनी केलेला आहे.
sharadpawar यांनी मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचं नाट्य केलं. त्याला नाट्य मी यासाठी म्हणतो की मग कार्यकर्त्यांनी राजीनामा मागे घ्या म्हणून सांगितलं आणि शरद पवारांनी तो राजीनामा मागे घेतला. याबाबत बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर थेट सांगितलं की असं होतं, supriyasule यांना केंद्रीय अध्यक्ष करायचं, केंद्रीय पक्षाचे केंद्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष अजित पवार यांना करायचं असं जवळजवळ ठरलं होतं आणि त्यासाठी sharadpawar यांनी राजीनामा दिला होता. पण शरद पवारांनी राजीनामा मागे घेतला आणि मग अजित पवारांनी बंड केलं आणि त्यांनी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच ताब्यात घेतलं. आता राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून supriyasule यांची सोय लावण्यात आली, पण दादांना मात्र राज्याचे अध्यक्ष म्हणून काही मिळालेलं नाही किंवा त्यांना ते दिलं नाही. ज्याचं अमिष गाजर दाखवण्यात आलं पण ते दिलं गेलं नाही आणि दादा तिथे नाराज झाले. आणि मग दादांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतःची चूल मांडली. दादांसोबत अनेक नेते गेले पण कोणीही या सगळ्याचं मूळ कारण अर्थातच supriyasule यांच्याबद्दल एकही अवाक्षर काढला नाही किंवा supriyasule यांच्यामुळे आम्ही चाललो हे म्हटलं नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, soniaduhan यांनी जो बंडाचा झेंडा उभा केला तो राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाला हादरवणारा होता. त्यांनी स्वतःबद्दल तर सांगितलं पण धीरज शर्मा यांच्याबद्दलही सांगितलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये supriyasule यांच्यामुळे नेत्यांची कशी वाताहत होते हे मित्रांनो हळूहळू पुढे यायला लागले. आता एक गंमत आहे की jayantpatil हे आता राष्ट्रवादी काँग्रेस सोडायला निघालेले. अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी सांगितलं की jayantpatil हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडतायत आणि ते थेट काँग्रेसमध्ये जात आहेत. मंडळी, इकडे खरी गंमत आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आपण का सोडतोय याचं कारण jayantpatil यांना द्यावं लागणार आहे आणि ते कारण देताना माझा तरी शंभर टक्के अंदाज असा आहे की ते शरद पवारांना दुखावणार नाहीत, शरद पवारांबद्दल अवाक्षरही काढणार नाहीत. मग jayantpatil कोणाबद्दल बोलतील? तर निश्चितच jayantpatil हे supriyasule यांच्याबद्दल बोलतील.
jayantpatil हे पूर्वी भाजपत जाऊ इच्छित होते, पण अजित पवारांची भाजप बरोबर सलगी बघून jayantpatil यांनी तो निर्णय घेतला नाही. किंबहुना असं म्हटलं जातं की अजित पवार आणि jayantpatil यांचा छत्तीसचा आकडा आहे आणि त्यामुळे jayantpatil येणार असतील तर मी येणार नाही असं अशी अटच अजित पवारांनी घातली आणि त्यामुळे jayantpatil यांचं भाजपमध्ये जाणं रोखलं गेलं, बंद झालं. त्यानंतर jayantpatil काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते, पण तेव्हाही काँग्रेसवाल्यांनी सरळ सांगितलं की आता नको, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकंदरीत महाविकास आघाडीत युतीत म्हणजे मैत्रीत आहेत आणि jayantpatil यांना काँग्रेसमध्ये घेतलं तर मैत्रीच्या पाठीत खंजीर खुपसला जाईल आणि म्हणून jayantpatil यांचं त्यावेळेस काँग्रेसमध्ये जाणं रहित झालं. आता ती परिस्थिती राहिलेली नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर sharadpawar गटाची वाताहत होणार हे jayantpatil यांनी जाणलेलं आहे. आणि त्याही पेक्षा मोठी गोष्ट मित्रांनो, खुद्द पवारांनीच सांगितलंय की लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण होऊ शकतं. अशा वेळेस अगोदरच आपलं स्थान बळकट करायचं म्हणून jayantpatil हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून काँग्रेसमध्ये जात असणार आणि अशा वेळेस ते नक्की जर कोणाला दोष देत देतील तर ते सुप्रिया ताईंनाच दोष देणार आणि तेही म्हणणार शरद पवार साहेब आपसे बैर नाही, सुप्रियाताई आपकी खैर नाही. असो, चार तारखेला ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत असं म्हटलं जात आहे. कदाचित पाच चार पाच तारखेला ते प्रवेश करतील. त्यावेळेस jayantpatil हे कोणावर दोषारोप करून काँग्रेसमध्ये जाणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. आणि ते मित्रांनो आगामी महाराष्ट्राच्या राजकारणाचं मूळ असणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.